सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत, तुमची प्रतिक्रिया काय काय?
आता आमची प्रतिक्रिया द्यायची म्हणजे न बोलण्यासारखं आहे. कारण का जे झेडपीला तर उचला उमेदवार आणलाय राहू य राजमाने, <clears throat> Suhas Rajmane हो उपरा उमेदवार आहे, शिरोळ तालुक्यातला आहे, त्याला तर मतदान करायचं नाही. आणि हा भाजपचा आहे. भाजप हा मेन आपल्या विरोधातला पक्ष आहे. म्हणजे मा- विरोध म्हणजे विरोध नाही, महागाई भरपूर आहे. महागाई न सांगण्यासारखी महागाई करून ठेवली आहे. त्यामुळे उपऱ्या उमेदवाराला आम्ही शक्यतो करत देणार नाही. राजू आवळेंचा मुलगा राहुल आवळे हे आमच्या तिळवणीत राहायला आहेत स्थानिकच. त्यानंतर त्यांची शेती ही रुईला आहे. त्यामुळे स्थानिक उमेदवार आम्ही राहुल आवळे यांना देणार आहे, कारण ते सुशिक्षित म्हणजे वकील आहेत, त्यामुळे त्यांना ना अभ्यास आहे आणि त्यांची तळमळीनं काम करण्याची वृत्ती आहे की त्यांच्या मनावरून त्यांचा हास्य चेहरा मिळून मिसळून गरिबाच्या घरी जाऊन पया पडून किंवा ते मिळून मिसळून आहेत. असं आहे असं सारवल्या घरात म्हणजे बसलेले बसतात ती माणसं कधी घमांडी नाही. ह्या सुहास राजमान्याला ह्यो पी ए याला कुठं कुठं उडकत बसायचो हो? मला एक शब्द आहे, ह्यो पी ए बापूचं काम करणार का झेडपीचं काम करणार? कुठं उडकत बसायचं याला? ह्याच्या गांडीवर लात मारून बाहेर काढलं पाहिजे. हे उपरा उमेदवार आहे, हे स्थानिक लोकांनी लक्षात यायला पाहिजे. पैशासाठी हे लोक लाचारवाला आल्यात. चार पैसे आज मिळाल म्हणून नाही, भविष्य काळात आपला धोक्यात येईल ओळखून आपण मतदान केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तालुका पंचायत मिलन राजू मगदूम. मला सांगा, गावच्या लोकांनी दोन दोन हजार रुपये एकरी जमीन दिली आहे आणि ह्या लोकांनी कशासाठी दिली आहे? रोज रोजगार आपल्या गावाला मिळून देईल, आपली लोक गरिबीतली झाल्या त्यांना हाताला काम मिळून देईल आणि जगून द्या. आता ती कंपनी बंद पडली म्हणजे चालूच आहे, परंतु त्याचा पुढचं प्लॉटिंग पाठीमागे प्लॉट करून विकायला लागल्यात. आणि प्लॉट करत असताना या राजा मगदुमनं आपल्या नावावरती जमीन करून घेतलाय, ग्रामपंचायतचा ठराव नाही आणि तिथेही काढलाय. आम्ही केस करायला गेल्यानंतर हे कायद्याचा धाक दाखवून, पैशाचा धाक दाखवून कलेक्टर कुंड येणे बदलून गेला. हे ष- षडयंत्र म्हणजे भाजपचं आहे. मग ह्यासाठी आपण गोरगरिबाला जगू देणार नाही. त्याची त्यामुळे माझी कळकळीची मतदारांना विनंती आहे की तुम्ही भाजप वर आहे तो खाली करा, आपला हात हा वर जाऊन देईल, दोन्ही हाताला मतदान होऊन देईल. आणि आपली भरघोस आणि गरिबाची अदानी वहिनी आहेत रोहिणी, त्यांना कारण गरिबाची आहे ती का सर्वसामान्य कुटुंबातले, एकदम सामान्यातले, म्हणजे सामान्यपासून ते वरच्यापर्यंत लढा हे वर खाली, हे गरीबाला द्यायचं का या राजा मगदूमला कोट्यवधी द्यायचं, हे आपण जनतेने ठरवायचं आहे. त्यामुळे हाताला विनंती आहे माझं करणं, या राजा मगदूमने एवढ्या बायका नेला देवदर्शनाला, गरीबातली एक माऊली द्यायला येत नव्हती, आपली बहीण द्यायला येत नव्हती कोणतरी आपली गरीबाची, ती गेली असती ना सदस्य, म्हणजे तुमच्या घरातच पाहिजे, वारसा तुमच्या घरात पाहिजे, सगळेच मला पाहिजे असं कसं होत नाही हो. मग तुम्ही कशाला म्हणता मी हे काम केलं ते काम केलं, तुमच्या कामाला झिरो आहे.
तुम्ही सर्वसामान्यांना द्या, आम्ही तुमचं पाय धरतो, पण तुमची वृत्ती नाही मलाच पाहिजे आहे, हे बंद झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही दोन्ही हाताला मतदान करणार आहे, जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत.